शेतकरी मित्रांनो, सततच्या पडणाऱ्या पावसामुळं आणि ढगाळ वातावरणामुळं आपल्या कांदा पीक खूप धोक्यात येते. तर त्या कांदा पिकाला आपल्याला वाचवायचं कसं, हा खूप मोठा प्रश्न आपल्यापुढं आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विक्रम ओवी ॲग्रो हे आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस पडल्यानंतर आपला कांदा पिकाला बुरशीजन्य रोगाचा अटॅक होण्याची जास्त शक्यता असते. तर शेतकरी मित्रांनो, त्या रोगाचा विविध उपाय कसे करायचे त्याविषयी मी तुमच्यासोबत थोडी चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर तुमच्या प्लॉटमध्ये पावसाचं पाणी साठत असेल तर ते पाणी पहिल्यांदा काढून द्या. पाणी काढून दिल्यानंतर पावसाचा अंदाज घेऊन तुम्ही फवारणी करू शकता लगेचच. तर ती फवारणी आपल्याला सिस्टमॅटिक फंगीसाईडची करायची, बुरशीनाशकचीच शेतकरी मित्रांनो फवारणी करायची, बाकी दुसरी कुठलीही फवारणी करायची नाही. आपल्याला ह्या पावसाळी वातावरणात जर आपला कांदा रिकवर करायचा असेल तर फक्त आणि फक्त बुरशीनाशकच आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. तर बुरशीनाशकमध्ये तुम्ही तुमचा कांदा जर का सुरुवातीला 40 ते 50 दिवसाचा असेल आणि तुम्ही अगोदर एखादी साधी फवारणी घेतली असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्ही कस्टोडिया हे बुरशीनाशक वापरू शकता आणि त्यासोबत हमला किंवा डेसिस हे कीटकनाशकसुद्धा वापरू शकता आणि सोबत सिलिकॉन बेस स्टिकर हे वापरू शकता. तर कस्टोडियाचं प्रमाण आपल्याला 30 ml घ्यायचं आहे 15 लिटर पंपासाठी आणि 10 ml आपल्याला स्टिकर घ्यायचं आहे आणि तुमचं दुसरं कीटकनाशक असेल, हमला असेल, डेसिस असेल, त्याचं 1.5 मिली किंवा 2 मिलीने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आणि जर का शेतकरी मित्रांनो आपला कांदा 50 दिवसाच्या किंवा 60 दिवसाच्या आसपास असेल तर शेतकरी मित्रांनो त्यावेळी जर आपल्या कांद्याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर त्यावेळेस आपण BASF कंपनीचं कॅब्रोटॉप हे सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे, हे बुरशीनाशक तुम्ही अवश्य वापरा. ह्या बुरशीनाशकाचा फरक हा तात्काळ दिसतो आणि फास्ट रिकवर होण्यासाठी हे बुरशीनाशक खूप शेतकऱ्यांना परिचित आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही हेच कॅब्रोटॉप हे बुरशीनाशक वापरा. तर तुमची फवारणीची वेळ ही संध्याकाळी 5च्या नंतर पाहिजे. तर 5च्या नंतर काही वातावरणामुळं शक्य नसेल तर सकाळी जरी लवकर 9च्या आसपास फवारणी घेतलेली खूप फायद्याची ठरते शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो सद्यस्थितीला ह्या वातावरणामुळं तर आता आपलं कांदा पीक वाचवणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.